गेल्या दोन हजार तेवीसपासून हा बघा त्यांच्यावरती हा गुन्हा दाखल आहे. ह्यो गुन्हा झाल्याच्या नंतर सुद्धा त्याही दोन हजार पंचवीसला पुन्हा त्यांच्यावर गुन्हा झाला. आलं का लक्षात? ह्या गुन्ह्याच्या नंतरून ते पुन्हा वापस त्याच जागेवर येऊन कंटेनर, आम्ही झोपेत गाढ झोपेत असताना आम्ही गाढ झोपेत असताना आमच्या जागेचं प्लॅन सँक्शन होऊन सर्व कामं क्लिअर असून नगरपालिकेतून सर्व कामे पूर्णतः क्लिअर क्लिअरन्स असून आम्ही आमचं काम सुरळीतपणे काम चालू केलेलं आहे. आणि आमच्या सकाळच्या गाढ झोपेत असताना ह्याही कंटेनर आणून तिथे ठेवला. ह्यांच्याकडं कोणताही कागदपत्र न किंवा कोणते डॉक्युमेंट ओरिजिनल आजच्या करंट डेटचे नाही आहेत, बरोबर का नाही? त्याही त्यांचं सातबारा दाखवावा ओरिजिनल आजचे करंट दाखवायचे, त्यांनी कोणता प्रूफ दाखवावा किंवा आमची जागा आहे की काय का काय, ह्याही येऊन डायरेक्ट तिथे सातबारा आपला कंटेनर टाकला ते, बरोबर की नाही? हे आमच्या लक्षात येताच आम्ही सकाळी आठ वाजता तिथं पोचलो. पोचल्या क्षणी आम्हाला कळून आला की ह्याही आमच्या जागेमध्ये कंटेनर ठेवलेला आहे. हा म्हणजे ही यू पी बिहारची भाईगिरी आहे ही तशी महाराष्ट्रात चालू केलेली आहे. म्हणजे आमच्या साईडवर येऊन यू पी बिहारसारखे दादागिरी करायला लागले ते. हा एक बिल्डर आहे तो पूर्णतः क्लीन आहे, त्यांचं सातबारा आहे, त्यांचं फेरफार आहे, त्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, त्यांचा प्लॅन मंजूर झालेला आहे. हा आणि आमच्या जागेवर आल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन आमची गोष्टीची दाद मागितली आणि दाद मागितल्या असताना साहेबांनी आमची सर्व विचारपूस करून आमचा कंटेनर हलवण्यात यावं त्यासाठी पोलिसांनी आम्हाला बंदोबस्त दिला आणि बंदोबस्तमध्ये आम्ही हा संपूर्ण कंटेनर हटवलेला आहे. कोणताही दादागिरीचा किंवा कोणताही गैरव्यवहार करून किंवा गैरवापर करून किंवा शिवीगाळ करून आम्ही कोणत्याही प्रकारचं काम केलेलं नाही. पण ही देसाई कुटुंब, नंदलाल जेठानी हे सर्व जे आहेत हे सर्व आम्हाला बलशाही, त्यांची ताकद, पॉलिटिकल ताकद, इतर काही गोष्टी आम्हाला दाखवतात. माझं एकच म्हणणं आहे पॉलिटिशियनवाल्यांना का ह्यांचे सातबारे आजच्या करंट लोकेशनचे चेंज करावे आणि ह्यांना मग सपोर्ट करावे किंवा काय करावे. तर त्यासाठी आम्ही साहेबांकडे गेलो तर साहेबांनी आम्हाला ताबडतोब त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला सांगितलं आणि आम्ही साहेबांना बोललो का हे बघा हे गुन्हे त्याही साहेबांनी आम्हाला दाखल करून दिले आणि त्याच्या मागं आमचा काही एक वेच नाही. आमची जागा रोडला लागून आहे, आम्ही त्यासाठी आम्हाला रोडला लागून आम्हाला फ्रंट मोठा घेण्यासाठी आम्ही दुसरा सातबारा देखील विकत घेतलेला आहे आणि रोड सोडून त्याच्या पलीकडे पण आमची जागा आहे. इतके सर्व आम्ही क्लिअर असताना शेवटीला ही पाटील फॅमिली, त्याच्यामध्ये नंदलाल जेठानी, समीर देसाई, अविनाश देसाई, मनोहर देसाई हे सर्व जे आहे जे मिली बिली सरकार, हे सर्व जे दादागिरी गुंडशाही करणारी प्रवृत्तीचे जे लोक आहेत ती हे चंदुलाल शाह, सचिन शहा, कल्पेश शाह, स्वतः मलाही हे मानसिक तकलीफ देतात आणि ह्यांच्या मानसिक तकलिफेत मुलं उद्या सकाळ मला कोणत्या गोष्टीची जीवा मारण्याची धमकी येते, कोणत्या गोष्टीची मला येणाऱ्या भविष्यात त्यांच्यापासून धोका आहे आणि मी त्यासाठी साहेबांकडे गेलो आणि संपूर्णपणे त्यांना साहेबांना सर्व गोष्टी संपून सांगितल्या.
काल माझ्या क्लायंटच्या संगती मारहाण झाली होती आणि त्या संदर्भात मी माझ्या क्लायंटची बाजू मांडण्यासाठी डी सी पी साहेबांच्या ऑफिसला गेलो होतो आणि मग डी सी पी साहेबांच्या ऑफिसला गेलो असता तिथे डी सी पी साहेबांनी अ, मला कॅबिनमधून त्यांच्या अ, बाहेर काढायला दोन हव- हवालदारांना सांगितलं आणि मला बाहेर काढलं आणि म- मला अपशब्द वापरले त्यांनी. माझ्यावर गुन्हा दाखल झाला आहे असं मला अ, स समजलं होतं, मी स्पॉटवर नसूनसुद्धा. अ, त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे आणि माझे वकील बंधू त्यासाठी इथे आले. ट्रेस पासिंगचा गुन्हा असं झाला आहे असं मला समजलं आहे. मला न्याय देण्यात यावा, कारण की याआधी पण माझ्यावर अ, तीन केसेस अ, दाखल आहेत. त्या पण स्वतःच्या जमिनीसाठी मी अ, कब अ, बिल्डर कब्जा करत असताना अ, अ, स्वतःची जमीन प्रोटेक्ट करण्यासाठी गेलो असता माझ्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. अ, बिल्डरचं नाव आहे चंदूलाल शाह, सचिन शाह, अ, मनोज दत्तू जाधव आणि अ, कल्पेश शाह आणि नवनाथ वारिंगे. आमच्याकडे कायदेशीर आमचे सातबारा वगैरे त्या जागेचे आहेत आणि तीन जागेमध्ये आतापर्यंत माझ्या कब्जा केले, त्याचे सातबारे वग पुरावे वगैरे सगळे माझ्याकडे आहेत.
उल्हासनगर तालुका वकील संघटना या माध्यमातून आमच्या उल्हासनगर बारचे जे सदस्य आहेत ॲडव्होकेट अक्षय देसाई यांच्याबरोबर काल पोलिसांनी जो अन्याय केलेला आहे त्या अन्यायाचा जाब विचारण्यासाठी आज संघटनेचे सर्व वकील सदस्य या ठिकाणी जमलेले आहे. हीच मागणी आहे की पक्षकारासाठी आमचे ॲडव्होकेट अक्षय देसाई हे गेले असता त्यांच्यावर खोटा गुन्हा का दाखल केला, तो द- गुन्हा त्वरित मागे घ्यावा, अन्यथा याच्यावर जे आमच्याकडून संघटनेकडून कार्यवाही केली जाईल, जी आमची पावलं उचलली जाईल ती आम्ही मग त्याचे परिणाम पोलिसांनाच भोगावे लागतील. आम्ही संघटनेवर अन्याय झालेला अजिबात खपवून घेणार नाही.